जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. चला, आज आपण बनवणार आहोत कैरीची चटणी. चला तर मग रेसिपी पाहूयात.
चला तर मग आपण बघूया कैरीची चटणी बनवण्यासाठी काय काय लागतं. कांदा, मीठ, मोहरी, जिरे आणि हे लाल तिखट, लसूण आणि कैरी. चला, सगळ्यात पहिले आता आपण ही कैरी कापून घेऊन याचे बारीक तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात टाकू. कैरी जास्त आंबट असेल तर थोडीच घ्यायची आपली चटणी, जेणेकरून आंबट होणार नाही. कांदा टाकायचा. आता आपण सोलून घेतलेला लसूण टाकू आणि हे नंतर जिरे टाकू थोडेसे. जिरे थोडेच टाकायचे, जास्त टाकला तर खूप वास येतो जिऱ्याचा. आणि चवीपुरतं मीठ टाकू. चला, आता हे सगळं जे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकलं आहे, हे एकदा आता मिक्सरने आपण फिरून घेऊ. हे थोडंसं बारीक झालं आहे की याच्यामध्ये चटणी टाकायची, जेवढी आपल्याला जसं आपल्या घरच्यांना तिखट आवडतं त्याप्रमाणे टाकायची. परत एकदा फिरून घ्यायचं. ही पहा, मस्त असं हे बारीक झालेलं आहे. आता याला आपण एका डब्यात काढून घेऊ. हे अशी डब्यामध्ये काढून घ्यायची आणि नंतर मग याच्यामध्ये थोडासा तडका बनवून टाकायचा. गॅस चालू करू आणि तडका हा या चमच्यामध्ये केला भाजीच्या तरी पण चालतो. तेल टाकायचं. आपण गॅस बंद करू.
बघा, ह्या मोहऱ्या सगळ्या तडतडल्या आहेत. हे गरमच तेल याच्यावर तडका देऊन घ्यायचा. तडका याच्यात टाकल्यानंतर सगळीकडे मिक्स करून घ्यायचं. रेडी आहे आपली चटणी. असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. Thank you.